Beed citizen live update.
Beed बसस्थानकासमोर आज दुपारी मोठा गोंधळ उडाला. एका पोलीस अधिकाऱ्याच्या चारचाकी वाहनात एक महिला सापडल्याने तिच्या पतीने वाहन अडवून संताप व्यक्त केला. प्राथमिक माहितीनुसार संबंधित महिला काही महिन्यांपासून त्या पोलीस अधिकाऱ्याच्या संपर्कात असल्याची शंका पतीला होती. त्यामुळे तो पत्नीच्या हालचालींवर लक्ष ठेवून होता. आज दुपारी पत्नी पोलीस अधिकाऱ्याच्या गाडीत बसताना दिसताच पतीने वाहन अडवलं आणि बसस्थानकासमोरच चांगलाच राडा घातला. चारचाकी वाहन यामध्ये बसून पत्नी बीड शहराबाहेर जात असल्याची माहिती मिळताच पतीने स्थानकासमोर चारचाकी अडवून ठेवत संताप व्यक्त केला. तो पोलीस अधिकारी गाडी अडवल्यानंतर जमावाच्या अंगावर गाडी घालत असल्याची माहिती मिळतेय. चारचाकी अडवून ठेवत संताप व्यक्त केला. पोलीस अधिकारी गाडी अडवल्यानंतर जमावाच्या अंगावर गाडी घालत असल्याची माहिती मिळतेय. या घटनेमुळे काही वेळ बसस्थानक परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. संबंधित तो सहाय्यक पोलीस निरीक्षक यापूर्वीही वादग्रस्त ठरला असून त्याच्यावर गुन्हा दाखल असल्याची माहिती समोर येते. बसस्थानकासमोर गोंधळ वाढू नये म्हणून वाहतूक पोलिसांनी तो अधिकारी आणि त्या महिलेला तातडीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्यात मोठी गर्दी जमली होती. पुढील कारवाई सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.